माझं पूर्ण आवरून झालं आहे. पूजेसाठी मी काय काय साहित्य घेतले ते दाखवते तुम्हाला. तर हे पानं, पत्री, ते सगळे. पक्ष्यांचा आवाज आहे बाहेर, चिमण्या. इथे पण सिंपल अशी मी रांगोळी काढलेली आहे. सोळा पत्री लागतात, त्याच्यात जे तुमच्या आजूबाजूला असल्या फुलाचं खूप ह्या पूजेला मान असतो. धोत्रीचे फुलं भेटले तर ते हे करायचे असतं, संकल्प घेतलेलं असतं ते देवापुढे बोलायचं असतं असं. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हरतालिका आहे आज, हरतालिकेची पूजा मांडणार आहे. हरतालिकेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. रोजच्या तर शिलाईचेच तुम्ही व्हिडिओ पाहता किंवा नऊवारी ड्रेसेस ते. आज मी हरतालिकेची पूजा कशी करते ते मी पूजा पूर्ण दाखवणार आहे आणि माझी तयारी कशी झाली तेही दाखवते. मी शिवलेली शाही मस्तानी नऊवारी ने नेसली आहे. तर हा कलर आहे नेव्ही ब्लूमध्ये आणि याचा ॲक्च्युली ह्याच्यामध्ये कलर वेगळा दिसतोय, हा रेडिश दिसतोय, पण असा आहे म्हणून ह्याला परफेक्ट असं मॅचिंग हा ब्लाऊज होता ब्रॉकेटवाला, कारण काटाचा जो शिवला आहे तो अजून मी माझ्या मापाचं केलेलं नाही आहे, फ्री साईजमध्ये शिवलेलं आहे. तर लांबून लुक दाखवते मी तुम्हाला. ही अशी साडी आहे. तर सिंपल अशी मी तयारी केलेली आहे. तर नथ घातले, कानातले आहेत, गळ्यातलं गंठण आणि रोजचं रेग्युलर छोटं मंगळसूत्र, बांगड्या. आणि खूप घाई झाली होती कारण काल खूप कपड्यांचं होतं, आजही आहे एक नऊवारी ऑलरेडी शिवले. तर आत्ता मी पूजेला आता सुरुवात करते. कशी पूजा मांडते मी माझ्या पद्धतीने ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि फक्त पूजा मांडतानाच दिसेल, कारण मी कॅमेरा असा ठेवूनच करणार आहे, कारण मी समोर केले मी आणि ती पूजा व्यवस्थित दिसत नाही आहे. पण पूजा करून घेऊया, त्यानंतर भेटूया. माझं पूर्ण आवरून झालं आहे. पूजेसाठी मी काय काय साहित्य घेतले ते दाखवते तुम्हाला. तर हे पानं, पत्री ते सगळे ते खालीच आहेत, मी तिथूनच आणते. फुलं आणि बेल आहे आणि वाळू आणलं आहे. वाळूमध्ये वाळूचीच प्रतिमा करते, म्हणजे महादेवाची पिंड आणि पार्वतीची अशी, कारण आधीपासून तसंच करत आले म्हणून मी मूर्ती किंवा हे आणत नाही. आत्ता कशी मांडते मी पूजा ते दाखवते तुम्हाला. हे चौरंग मला लग्नात दिलेलं आहे, <laughs> त्याचं सगळं इथलं हे कलश होतं आणि इकडे शुभ आणि लाभ लिहिलेलं आहे. ॲक्च्युली मेहंदी काढतात, नेलपेंट लावतात, असं आम्हाला आधी सगळं करायचे त्यावेळेस, तर ते तर नाही जमत इथे मला. तर आधी इथे महादेवाची पिंड बनवून घेते मी. पक्ष्यांचा आवाज आहे बाहेर, चिमण्या येतात. नदीकाठची वाळू पाहिजे असं सांगतात, पण आता जी मिळाली ती मिळाली. इथे कॉलनीमध्ये कुठं बांधकाम चालू असतं, मी तिथून घेऊन येते.
सणवार आले की आपलं खूप घाई असते. नेहमी तर तुम्ही शिलाईचेच व्हिडिओ पाहता, म्हणजे आज मी हे हे आहे सकाळी मी एक नऊवारी शिवलेली आहे, कारण काल माझं मशीन बंद होतं. पूजा मांडून घेते, बऱ्याच मैत्रिणी येतात, जसं जसं येतात तसं तसं त्या पूजा करतात. आणि इकडे पार्वतीची हे बनवते मी, प्रतिमा बनवते. जसं मी लहानपणापासून बघितलं आहे, आजी करायची, म्हणजे मामी आणि तिथे स्वामी यायचे, ते सांगायचे तसे, तर मी मी तशीच करते. परत काय मी चेंज केलं नाही, कोणाला असं विचारलेलं नाही आहे. आजी म्हणायची मनापासून करतो ना ते आहे. उपवास कडक करते, म्हणजे निर्जला सहापर्यंत, पण दरवेळेस मी बोलून करते की ह्या बघा जमेल की नाही, कारण एज वातावरण तुम्ही बिना पाण्याचं राहू शकता का ते आहे, नाहीतर आपण करणार आणि परत काहीतरी झालं तर ते जसं तुम्हाला जमतं तसं तुम्ही करा मनापासून. तर पाय महादेवची पिंड झाली, हे झालं सगळ्यात आधी हे बनवून घेतल्यानंतर स दिवा जो आहे अष्टकमळाचे जे समय हे समय ते लावून घेतलेलं आहे मी आधीच, पण तिथं तिथे ठेवले मी. देवपूजा क केल्यानंतर छोटीने पूजा केली. तर आता मी ते घेऊन येते. पूजेची तिकडे मांडणी के केली, हळदीचं लेपन का केलं आणि सिंपल अशी रांगोळी काढली. मी अशीच साधी सिंपल काढते, कारण इथं जास्त जागा नाही आहे. तर आत्ता मी तिथे पूर्ण रांगोळी काढून घेते. हळदीचं लेपन करून घेतलं व्यवस्थित. हे रोजचं जसं करतो ना तसं ते लाकडाला ना एक शायनिंग येत जाते, म्हणजे उंबरट्याला हे जरा ओरिजिनल असेल तर. इथे पण सिंपल अशी मी रांगोळी काढलेली आहे. दिवा लावून घेतला आहे आणि सगळं पूजेचं बाकीचे फळं आणलेत, साहित्य जे काही लागतं ते आणले. आणि मेन असतं ते म्हणजे हे बोलतात खारीक, खोबरं, सुपारी, बदाम आणि हळकुंड. हे आधी सगळ्यात आधी विड्याचे पानं किंवा आंब्याच्या पानाच्या वरती हे ठेवून ह्याची पूजा करून घ्यायची. आंब्याच्या पानावरती मी हे सगळं ठेवून घेतलं आहे आणि थोडेसे पानं फुलं लावून लावून मागे सजवून घ्यायचं. तुमच्याकडे तोरण ते असेल तर तुम्ही लावू शकता. मागे एकदम शु सुशोभित करायचं असं सांगतात. मी पानं फुलं जे असतात त्याच्यानेच करते मी. मागे मी जे काही पत्री फुलं हे सगळे आणते त्याच्यानेच मी असं सजवून घेते. तुमच्याकडे अगर केळीचे खांब किंवा आंब्याचे हे असतील ते असं ठेवून तुम्ही हे करू शकता. तर त्याच्यानंतर आपण आधी महादेवाच्या पिंडीची आणि पार्वतीची पूजा करून घ्यायची आहे. सोळा पत्री लागतात, त्याच्यात जे तुमच्या आजूबाजूला त्यातले पानं फुलं घेतलं तरी चालतात. आंब्याचं पान, परत तुळशीचं, आगरडा, हराळी सगळं असतं. हे वे विकतही मार्केटमध्ये भेटतं किंवा जे तुमच्याकडे भेटतील ते तुम्ही पानं वाहिले तरी चालतात. आता कुठं असं असतं की जिथं भेटतच नाही तिथं जे काही आहे ते घ्यायचं आणि जिथं भेटतं तिथून तुम्ही विकत आणू शकता. मार्केटमध्ये हे अशी जुडी करून तयार देतात. मी मंदिराच्या आजूबाजूलाच जाते, तिथं सगळे हे पानं फुलं भेटतात. तर मी तिथं भटजींना विचारते, मग तिथूनच सगळं मी असं गोळा करून व्यवस्थित तिथून असं जमा करून आणते. म्हणजे दोन हे, एक शंकराला आणि एक पार्वतीला. तर हे सगळं तयारी झाली.
महादेवाच्या पिंडीला पाणी व्हायचं आहे आधी. त्यानंतर भस्म म्हणजे विभूती, हे तुम्हाला माहिती असेल, नसेल तर असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू आणि स्वतःलाही पूजा करताना लावून घ्यायचं. वस्त्रमाळ घरीच बनवलेली आहे, हे बघा अशी ही वस्त्रमाळ अशी आधी व्यवस्थित हे करायचं. त्यानंतर पार्वतीला वस्त्रमाळ असं. माझ्या मैत्रिणी येतात, मग ज्यांना जसं जमतं तसं त्या पूजा करून घेतात. त्यानंतर बेलाचं जे पान आहे ते व्हायचं आहे, बेलाचं पान. आणि त्या फुलाचं खूप ह्या पूजेला मान असतो. धोत्रीचे फुलं भेटले तर ते हे करायचं, इथं मला नाही भेटलं तर स्वस्तिकचं फूल आहे पांढरं. त्याच्यानंतर आपण जे काही पत्री हे केलेलं आहे ते असं ह्या बाजूला दुसरं घेते मी. हे छान मार्केटमध्ये असं बांधून देतात, पण मी केलेलं आहे तर ते सुट्टेच आहेत, थोडेसे असे निष्ठा लागलेत त्याच्यातून. त्याच्यानंतर आपला ग गजरा हार जे असेल ते सगळं हे करायचं. जितकं सजवता येईल ना तितकं सजवायचं असं सांगतात कुठल्याही पूजेला. पूर्ण इथपर्यंत पूजा करून घेतली. त्यानंतर जे काही आहे फळाचं नैवेद्य आहे तर आपण इथे फळं इथे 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 बाजूला बाजूला किंवा समोर कुठेही ठेवलं तरी चालतं. मी इथे ठेवते कारण आता सगळ्या माझ्या मैत्रिणी येतात, त्या पूजा करून घेतात. तर फ-, फळाचं नैवेद्य असतो आणि हे फळं सुवासीन आली तर तिला द्यायचं, नाहीतर तुम्ही स्वतः खाल्लं तरी चालतं. आणि ह्याच्यानंतर ओटी भरायची असते. अ, बाकी ह्या बाजूला सगळे तिकडे जे आहे तिथं सगळे फळं ते जे काही पूजेला लागतं ते शाई साहित्य ठेवते, तिथं एक पाट ठेवला. आणि हे ह्याच्यामध्ये, अ, फुलं ते ठेवलेत मी, अ, बेलाचे आणि हे जास्वंदीचे पानं, हे फुलं आहेत, बेल आहे. आणि हे सगळं पत्रे आणलेलं हे क-, रिकामं झालं आता सगळं. आणि इकडं, अ, हळदी कुंकाचा करंडा, विभूती आणि हे आहे घंटी आहे. तर अजून मी समय लाव हे समय लावलं आहे, पण आरती लावून घेणार आहे, मग आरती करणार आहे, कारण पूजा झाल्यानंतर शेवटी मी आरती करते सगळे आल्यानंतर. आणि हे जे आपण पान सुपारी हे सगळं ठेवलं ह्याच्यावरती पण सगळं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. आणि ह्याची पण पूजा झाली, त्याला पण फुलं जे फुलं असतील ते फुलं व्हायचे.
खूप सिंपल साधी अशी पूजा करायची असते, जे असतं त्याच्यातूनच, आणि सगळ्या गोष्टी आपल्याकडे इझिली मिळतात निसर्गाच्या ह्याच्यामुळे. आता श्रावणात ही पूजा करण्याचं कारण ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, त्याच्यामुळे गावाकडे तर स्वामी यायचे, ते करायचे, ते वेगळंच होतं. आता इथं आपण घरीच करतो. मैत्रिणी पण येतात, पण त्यांना जसं जमेल तसं येऊन त्या त्या पूजा करून घेतात. त्यांची पूजा झाली, सगळ्याजणी आल्या की सगळ्या मिळून आम्ही कथा वाचतो. आ ह्यावेळेस अजून माझं कुणाशी बोलणंच झालं नाही, किती वाजता येतात काय माहिती. मी तर सगळी पूजा मांडून घेते आधी. ची ओटी भरायची असते, ब्लाऊज पीस, बांगड्या, हळकुंड, खोबरं, खारीक खारीक बदाम, सुपारी आणि तांदूळ हे सगळं स घेतलं मी, स का हे काढून ठेवलं होतं. त्यानंतर इकडे पंचामृत केलं आहे, पंचामृत आहे, पाणी आहे आणि ही ते उदबत्ती आणि हे ब उद हे पण आहे, म्हणजे उदबत्तीचा जो जे प्रकार असतो ते. आणि इकडे स हे कापूर आणि ऊद आहे. आणि असं तुपाच्या फुलवाती करून घेते आणि ती आरती करून घेते मी. पण आरती ह्याच्यात मी ह्याच्यावरती लावते कारण खूप छान वाटते मला ती आरती ऐकायला, पण त्याचा कॉपीराईट येते. तर आपण आधी आता आरती करून घेऊया. आणि त्यानंतर हे जे हे आहे म्हणजे ऊद आणि हे ते पूर्ण तुम्ही घरभर फिरवायचं, जे काही हे आहे तिथे सगळीकडे. आणि मी आता हे लावून घेते. ह्याचा खूप स्ट्रॉंग वास हे येतो एकदम. हे हे आधी नसायचं, आम्ही लहानपणी होतो तेव्हा. हे आता अलीकडे येतं तर वापरण्यात येतं. तर आता आरती लावून घेतले. परत एकदा मी हळदी कुंकू वाहते, कारण आरती करताना हळदी कुंकू व्हायचं असते, स्वतःला पण लावून घ्यायचं असते. फक्त पूजा दिसायला लागली तुम्हाला, मी दिसतच नाही आहे कारण मी फक्त पूजेचंच हे करायला लागले, कारण माझ्याकडे कॅमेरा केला तर तो ॲडजस्ट होतच नाही आहे. साधी सिंपल अशी जशी जमते तशी पूजा करायचं, आपल्या मनापासून पूजा केलेलं ते मेन बोलतात देवापर्यंत पोचतं. आणि जे काही असतं इच्छा किंवा काही तुमची असतं संकल्प घेतलेलं असतं ते देवापुढे बोलायचं असतं, असं सांगतात सगळ्या गोष्टी. तर अशा पद्धतीने आपण करायचं. आता मी हे पूर्ण सगळीकडे देवपूजा पण माझी झाली, तिथं पण फुलं ते वाहून घेतले. कुठं गेलं माचीस, कुठं गेलं आता कापूर. हे भीमसे हे भीमसेनी कापूर आहे आणि हे ऊद आहे. मी नऊवारी घातलेली आहे, ते तर तुम्ही पाहिलेलं आहे, सुरुवातीलाच हे केलं. मी नंतर ही पूजा झाल्यानंतर पण ती नऊवारी दाखवते तुम्हाला. आता मी पूर्ण घरभर फिरवते.
पूजा पूर्ण झाली. मैत्रिणी आलेले तुम्ही पाहिला, दिवसभर येतात. आणि आज कोण कोण शिलायला काय काय क ड्रेसेस घ्यायला किंवा साड्या घ्यायला येतात तेही मी तो दुसऱ्या व्हिडिओमध्ये येईल. आजची पूजा कशी वाटली हरतालिकेची, तुम्ही कशी करता आणि काही कमी जास्त असेल पूजामध्ये मी माझ्या पद्धतीने केले तर समजून घ्या. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या रीती असू शकतात, मला जसं जमते तसं मी पूजा केली. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद. आणि नऊवारीचा लुक तुम्हाला दाखवायचा होता तर ह्या व्हिडिओमध्ये तर जमणार नाही, सेकंड पार्ट जो येईल त्याच्यात मी दाखवेन. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूजा कशी वाटली ती नक्की सांगा.